पुढची बातमी पाहूया. पुण्यामध्ये पवार काका पुतण्या पुन्हा एकत्र दिसतील. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये महत्त्वाची बैठक सुरू आहे. हे दोघं एकत्र आलेले आहेत. 163 कारखान्यांचे पदाधिकारी बैठकीला हजर आहेत. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं संचालक मंडळ बैठकीला हजर आहे. पूर परिस्थितीत नुकसान झालेल्या पिकांचा आढावा घेतला जातोय. आपण पाहतोय वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये महत्त्वाची बैठक सुरू आहे आणि या बैठकीच्या निमित्ताने पवार काका पुतण्या एकत्र दिसत आहेत. 163 कारखान्याचे पदाधिकारी या बैठकीला उपस्थित आहेत. sharad pawar आणि ajit pawar देखील या बैठकीमध्ये हजर असल्याचं समजतंय. ही महत्त्वाची घडामोड आहे, कारण ज्या वेळेला पवार काका पुतणे एकत्र येतात त्यावेळेला राजकीय चर्चांना देखील उधाण येतंच. ही वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमधली बैठक असली तरीही मात्र यातून आता काही राजकीय चर्चांना तर्कवितर्क लावले जातात का तेही पाहावं लागणार आहे. मात्र पूर परिस्थितीत नुकसान झालेल्या पिकांचा आढावा घेण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आल्याचं समजतंय. 163 कारखान्याचे पदाधिकारी या बैठकीला हजर आहेत. महत्त्वाची ही बैठक आहे. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये ही बैठक सुरू आहे आणि या बैठकीच्या निमित्तानं पुण्यामध्ये पवार काका पुतण्या पुन्हा एकत्र दिसत आहेत. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊया. सुमित सोनावणे आमचे प्रतिनिधी थेट जोडले गेलेले आहेत. सुमित, आता आपण पाहतोय शुगर इन्स्टिट्यूटची ही महत्त्वाची बैठक आहे, मात्र त्यानिमित्ताने sharad pawar आणि ajit pawar एकत्र दिसतील, काय तिथले अपडेट्स आहेत?
आज शुगर इन्स्टिट्यूटमध्ये 163 कारखान्यांचे प्रमुख पदाधिकाऱ्यांनी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या संचालकांची बैठक आहे. साधारण तासभरापासून ही बैठक सुरू आहे. या सगळ्यामध्ये sharad pawar आणि उपमुख्यमंत्री ajit pawar हे या बैठकीला एकत्र आलेले आपल्याला पाहायला मिळते. लास्ट टाइम आपण जर गेल्या वेळेस पाहिलं तर या ठिकाणी पवार आणि ajit pawar हे बैठकीला उपस्थित होते आणि त्यानंतर आज देखील ते प्रमुख जे काही वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे कारखाने आहेत त्याचे 163 कारखान्याच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची जी बैठक आहे ती या ठिकाणी होते. पहिली संचालक मंडळाची बैठक होणार आहे आणि त्यानंतर प्रमुख पदाधिकाऱ्यांशी ajit pawar हे संवाद साधणार आहेत. या सगळ्यामध्ये पूर परिस्थितीमुळे नुकसान झालेल्या पिकांचा आढावा देखील या सगळ्या बैठकीमध्ये घेणार आहे. त्या निमित्ताने
काही तांत्रिक अडचणीमुळे सुमित सोनावणे यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाही, त्यांच्याशी परत संपर्क साधण्याचा प्रयत्न करूयात. मात्र ही घडामोड आपण पाहतोय, पूरस्थितीत नुकसान झालेल्या पिकांचा आढावा घेण्यासाठी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये ही महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे आणि या बैठकीमध्ये काका पुतण्या पवार काका पुतण्या एकत्र दिसत आहेत.
पुढची बातमी आता पाहूयात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी भाजपाची रणनीती ठरलेली आहे. महाविकास आघाडीच्या स्थानिक पातळीवरील बड्या नेत्यांना भाजपाची दारं खुली करण्यात आली आहेत. भाजपमध्ये येण्यास इच्छुक असतील त्यांना पक्षात घ्या, मात्र आपल्या कार्यकर्त्यांवर अन्याय होणार नाही याची खबरदारी घ्या, अशा सूचना भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी दिल्या आहेत. कोकण आणि ठाणे विभागाच्या बैठकीमध्ये मिनी विधानसभेत यश मिळवण्यासाठी भाजपाची रणनीती ठरवण्यात आली आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये वसई विरार, नवी मुंबई, ठाणे, सिंधुदुर्गमध्ये भाजपा जोरदार इन्कमिंग होण्याची शक्यता वर्तवली जाते.
पक्षामध्ये ओरिजिनल राहिले तिथे. आता भारतीय जनता पक्षात जर तुम्ही कधी असेंब्लीमध्ये गेला ना तर जरूर एक नजर टाका. तुम्ही त्या व्हिजिटर्स गॅलरीमध्ये बसला आणि असं सगळं भारतीय जनता पक्ष बघितलं की म्हणलं अरे हा तर आपल्याचकडे होता, अरे हा तर काँग्रेसमध्ये होता. भारतीय जनता पक्षाचं काँग्रेसीकरण झालेलं आहे.